स्वयंपाकाचा कंटाळा आला पण काहीतरी टेस्टी करायचं आहे, मग बनवा हा झटपट आलू मटर पुलाव. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मटर पुलाव आपण कुकरमध्ये बनवतो आहे. कुकरमध्ये कसा झटपट बनतो. कुकरमध्ये ना आपण 3-4 चम्मच तेल टाकी घेऊ. तेल गरम झालं त्याच्यामध्ये आता हे खडे मसाले टाकू. 2 तेजपान, 4 मिरे, 1 मोठी वेलची, 1 छोटी वेलची, 1 चक्रफूल, 4-5 लवंगा, 2 दालचिनीचे तुकडे, 1 चमचा जिरं. हे चांगलं तडतडू देऊ. हे चांगलं तडतडत आहे. आता आपण 4-5 हिरव्या मिरच्या टाकी घेऊ उभ्या कापीसन आणि चांगलं तेलामध्ये भुजी घेऊ. खडे मसाले आणि मिरच्या भुजी घेतल्या आहे. आता हे 2-3 बटाटे कापी घेतले हे दुईसन आपण याच्यामध्ये टाकी घेऊ. बटाटे टाकू आणि चांगलं कालवून घेऊ. आता पहा, हे मी ना हिरवा मटार घेतला 1 वाटी, हा बी टाकीसन आपण चांगला कालवून घेऊ. ताजा मटार आहे. जर तुमच्याकडे ताजा मटार नसेल तर तुम्ही फ्रोझन मटार बी वापरू शकता. आता हे चांगलं कालवून घेतलं आहे. अर्धा चमचा हळद टाकून चांगलं कालवून घेऊ. हा पुलाव कसा झटपट बनतो आणि चविष्ट लागतो, सर्वांना आवडतो घरामध्ये, घरामध्ये सर्व आवडीनं खाता. आता याला आपण चांगला असं कालवत राहून 2-3 मिनिट असं चांगलं तेलामध्ये होऊ देऊ. आता आपण हे बटाटे आणि मटार चांगले तेलामध्ये 2-3 मिनिट भुजी घेतले आहे. आता आपण तांदूळ टाकी घेऊ. हे 1.5 वाटी तांदूळ घेतले आहे. अर्धा घंटा पहिले बेसन ठेवले होते. तांदूळ चांगले कालवत राहू 1-2 मिनिट, म्हणजे मिरची मसाले चांगले लागी जातील. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी आली की लगेच समजेल. आता आपण याच्यात पाणी टाकी घेऊ. आता 1.5 वाटी तांदूळासाठी मी 2.5 वाट्या पाणी टाकते आहे. तर तुमचा तांदूळ जसा असेल त्याला थोडंसं कमी जास्त लागू शकतं तांदूळाला पाणी, तसं तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. पुलावसाठी जर तुम्ही पुलावचे तांदूळ घेसाल तर पुलाव एकदम मस्त मोकळा मोकळा मस्त होतो. हे मी बासमती तांदूळ घेतले आहे. आता पाणी टाकलं, आता आपण हे चांगलं कालवून घेऊ. पुलावसाठी शक्यतो ना जुनाच तांदूळ वापरायचा. नवीन तांदूळाचा पुलाव केला की तो असा वल्ला वल्ला होतो गचगच. स्वादानुसार मीठ टाकू. तसा आलू मटर पुलाव बऱ्याच वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवता येतो, पण झटपट बनवायचा म्हटलं म्हणजे आपण असं बनवू शकतो. आता आपण एक बटरची वडी टाकी घेऊ. आता आपण कुकरचं झाकण बंद करू घेऊ आणि मध्यम गॅसवर एक शिटी घेऊ. एक शिटीमध्ये पुलाव मस्त होई जातो. आता पहा, एक शिटी झाली आहे, कुकर बी थंड झाला आहे. आता आपण पाहू पुलाव कसा झाला आहे. पहा कसा मस्त पुलाव झाला आहे.
मस्त मोकळा सुटसुटीत असा हा झटपट होणारा पुलाव तुम्ही नक्कीच करी पहा, मस्त लागतो खायला. झटपट होतो आणि पोटभरीचा होतो. कवा कवा कसं आहे, आपल्याला भाजीपोळी करायचा कंटाळा येतो आणि वेळ बी कमी असतो, तेव्हा आपण असा झटपट matar pulao बनवू शकतो. हा matar pulao तुम्ही दही, कोशिंबीर आणि पापडासोबत बी खाऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असा हा झटपट matar pulao तयार आहे. भेटू पुढच्या स्वादिष्ट रेसिपीत. धन्यवाद.